मेरे किसान भाइयों, हाँ, कपास को भाव होना की नहीं, मेरे भाइयों गन्ने को भाव होना की नहीं, मैं इतना पैसा लाऊंगा, हाँ, 15-15 लाख तुम्हारे को दे दो, दो, दो. या देशात टाटा, बिर्ला, अंबानी, मफतलाल, नुस्लीवाडी आणि सिंगानिया यांच्याकडे किती पैसे गेलेत आणि गोरगरीब कष्टकऱ्याच्या वाट्याला किती आलेत याचं उत्तर जर सरकारनं आम्हाला दिलं तर आम्ही नाही आरक्षण मागणार. कारण या ठिकाणी शेती तोट्यात आली, शेती तोट्यात आली म्हणून शेती करणारा तोट्यात आला आणि मुळात ओबीसीचं आरक्षण हे शेती करणाऱ्यासाठीच आहे, हे त्या ठिकाणी वेगळं सांगायची गरज नाही. आणि म्हणून आम्ही कोण्याही पक्षाचे असा सगळ्याच्या पाया पडून सांगालो, सगळ्याच्या पांडुरंगाची शपथ घेऊन, पहिल्यांदा तुमचा जन्म जातीत झालाय, नंतर पक्षात गेलात, हे लक्षात घेतलं पाहिजे. ज्या ज्या वेळेला समाज धोक्यात येतो त्या त्या वेळेला पक्षाचे जोडे काढून फेकून द्यायचे असतात आणि समाजासाठी मैदानात उतरायचं असतंय. ही खुणगाठ तुम्ही हृदयाला बांधा. आणि कसला पक्ष हो, कसला पक्ष? आता दिसतात ते सरकार. मी चांगले मागचे का कॅशेटमध्ये गाढव घोडा आणि हा हा अशा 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 परिस्थिती निर्माण झालेल्या आहे. आणि म्हणून गावातल्या कार्यकर्त्यांनी अजिबात डोक्यात राख घालून घ्यायची गरज नाही, कारण आता आमचं एकच मिशन ठरलंय. कोणतं? हा, मराठा आरक्षण. आमचा पक्ष कोणता? हा, मला एकानं फोन केला, मी एखादी स्टेटमेंट केलं की इथून पुढे मराठ्याचा माणूस मराठा समाजाला मतं देणार नाही. त्यानं म्हणलं का हो, मला तर आमदार व्हायचंय, मी भावी आमदार म्हणून बॅनर लावले. मी म्हणलं साहेब तुमचं एकही बॅनर वाया जाणार नाही. ते म्हणला कसं? उद्या आमच्या हरभऱ्याचे खळे होणार आता, तुमचे सगळे बॅनर आम्ही हरभऱ्यावर झाकू, तुम्ही काही काळजी करायची गरज नाही. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही किती भावी आमदार म्हणून बॅनर लावा, महाराष्ट्रात निवडणूक होणार नाही, आम्ही या विचारपीठावरून सांगतोय. कारण का आता ठरलंय, देऊळगाव दुधाटेतून 25 लोक आमदारकीसाठी फॉर्म भरतील. 25 लोक, 25 लोक, जेवढे मतदार तेवढे उमेदवार. लोकवर्गणी करून एका एका घरामधून 3-3 लोक, 4-4 लोक आमदारकीला आणि खासदारकीला उभा टाकतील. लाव म्हणा मिशन कशी लावणार आहे की.
दे म्हणाव. बघा लक्षात घ्या, 1000 लोकांना आमदारकीचा जर फॉर्म भरला तर उद्या या देऊळगाव दुधाटेमध्ये 1000 लोक एजंट बसतील. किती? 1000. 1000 एजंट बसण्यासाठी 10 एकर जमीन सरकारला खरेदी करावं लागेल. निवडणूक सोपी नाही, खरेदी करावं लागेल, तेवढे अधिकारी आणावे लागतील, तेवढी व्यवस्था उभी करावी लागेल. कारण का आतापर्यंत आम्ही फक्त बोलत होतो, आम्ही कायदा जाणला नव्हता. आता आम्ही कायद्याची भाषा बोलायला लागलो. आमच्यापर्यंत आतापर्यंत अजेंडा नव्हता, आम्ही आता अजेंडा ठरवलेला आहे आणि हा अजेंडा लोकांना समजावून सांगणे ही आम्हा कीर्तनकाराची जबाबदारी आहे. हे तुकाराम महाराजांनी पहिल्या चरणात ठरवलेलं आहे.
उपकारासाठी केले उपकार, उपकार.
तुकाराम महाराजांनी ही भूमिका का घेतली? ज्याचा समाज जळतोय त्याला विझवणे आपली जबाबदारी आहे. आपलं घर पेटलंय, कोणी विझवावं लागेल ताई? हा सांगा बरं. हा, एकाचं घर पेटलंय, शाने माणसं असे बघालेत, आमदार असे बघालेत. गावातलं एक येडं होतं, येड्यानं खांद्यावर घागर घेतली, हातात बकेट घेतलं, गोदावरीचं पाणी आणलंय, तांब्यानं पेटलेल्या घरावर फेकालंय. त्या गावातलं दुसरं माणूस आलं आणि त्यानं म्हणलं, अरे मरशील पेटवाय जाऊन. येड्यानं म्हणलं, पुढे या देऊळगाव दुधाटेचा इतिहास लिहिला जाईल. घर जळत होत आणि शहाणे बघत होते आणि येडं हातात पाणी घेतलं, पेटवायला गेलं की इजवायला गेलं, इजवायला गेलं आणि जळून मेलं. पेटवायला जाऊन मेलं म्हणून माझं नाव लागणार नाही. आणि म्हणून आपण ठरवायचं आहे, आपला समाज मरतोय, विजवायला आपण आलं पाहिजे. आणि याच्यासाठी कोणाची लाज वगैरे बाळगायची गरज नाही, कारण या ठिकाणी अनेकांनी आपल्याला मदत केली. या कीर्तनाच्या निमित्तानं सांगतोय, ज्याच्या विरोधात आमच्या मराठा तरुणाला उतरविलं त्या मुसलमानांनी आमच्या सगळ्या मोर्चाला पाणी पाजवायचं काम केलं. रात्रीच्या 12 आणि 1:30 वाजता सगळ्या गॅरेजवाल्याच्या दुकानं मोकळे होते. फोन केला तिथं गॅरेजवाला यायचा, आमची बिघडलेली गाडी दुरुस्त करायची आणि आम्हाला त्या ठिकाणी मार्गाला प्रवासाला लावायचं. 1 रुपया मुसलमानांनी आमच्याकडून घेतला नाही. तुमच्या त्या ताडकळसच्या पुढी एका मुसलमानाने 1000 कट्ट्याची त्या ठिकाणी खिचडी खाऊ घातली, 1000 कट्ट्याची आम्हा मराठ्यांना. कारण का तो मराठ्यांना आपला भाऊ मानतोय आणि आम्ही डिक्लेअर केले, आज मुसलमानांनी आम्हाला मदत केलेली आहे. उद्या ज्या वेळेला मुसलमानावर ही वेळ येईल त्यावेळेला मराठा म्हणून, मोठा भाऊ म्हणून मुसलमानासाठी रस्त्यावर उतरण्याची जबाबदारी आम्ही मराठे नक्कीच पार पाडू, याच्यामध्ये काहीही शंका बाळगायची गरज नाही. कारण का वारंवार आम्हाला चुकीचं सांगण्यात आलं. आमच्या छत्रपती शिवाजी राजाचं पहिलं अस्सल चित्र मीर मामन नावाच्या मुसलमानानं काढलेलं आहे, ज्याच्यामुळे आम्हाला शिवाजी बघता येतोय आणि म्हणून आमचं नातं अतिशय चांगलं आहे. ज्यांनी आमचे पोरं वापरले ते आतापर्यंत आमच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला आले नाही. मराठ्यांना आरक्षण मिळावं असं म्हणून कोणताही गुरुजी आला नाही. एक गुरुजी आला आणि तिकडं गेला, ते तिकडंच गेला, पुन्हा इकडं आलाच नाही. आणि त्याच्यामुळं आमच्या आरक्षणाला एससीचा पाठिंबा आहे, गरीब ओबीसीचा पाठिंबा आहे, मुसलमानाचा पाठिंबा आहे. आणि सगळ्या ओबीसीतील बांधवांना आम्ही विनंती करतोय, आम्ही आरक्षणात आलो, धनगर समाजाच्या आरक्षणावर आमचा काहीही परिणाम होणार नाही, कारण 3.5% आरक्षण त्यांचं त्यांचं स्पेशल आहे. वंजारी समाजावर आमचा कुठलाच परिणाम होणार नाही, 2% आरक्षण त्यांचं पक्का आहे. 3%, 3.5, जवळपास 2.5% आरक्षण हे त्या ठिकाणी बंजारा बांधवाचं कायम आहे, आमचा त्याच्यावर काहीच परिणाम होणार नाही. 2% स्पेशल बॅकवर्ड क्लाससाठी 2% आरक्षण आहे, त्या आमचा त्याच्यावर काहीच परिणाम होणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही कोणीही भुजबळाच्या नादी लागून गावं खराब करायच्या भानगडीत पडू नका, कारण आम्ही येणार आहोत 19%. आता आम्ही 19% काय येणार आहोत? आमची तिथं अधिकृत हिस्सा वाटणी आहे. कारण का एका मिनिटात सांगतोय, एससीची संख्या आहे 13%, त्याला आरक्षण बी 13% आहे. एसटीची संख्या आहे 7%, त्याला आरक्षण बी 7% आहे. 13 आणि 7 किती झाले दादा? 20 झाले. ओबीसीच्या आरक्षणाची मर्यादा अशी आहे 2:1. ओबीसीचं आरक्षण आहे 32%, म्हणजे ओबीसीची संख्या किती आहे? 64%. 64% हे 20 टाका, 84. शाबास. मुसलमानाची संख्या आहे 12%, 96. आता ब्राह्मण, जैन आणि उद्धव ठाकरेची जात कायस्थ, चांद्रयानी कायस्थ प्रभू, या 2-4 जातीची संख्या मिळून 4% आहे. आता किती झाले? 100 झाले.